पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्य सरकारचं त्यावेळेस गुणगान गायलं होतं, गोडवे गायलेले होते. राज्य सरकार सोयाबीन उत्पादकांच्या पाठीशी कसं उभं आहे याच्याबद्दल शाबासकीची थापही पंतप्रधानांनी राज्यातल्या महायुती सरकारच्या पाठीशी मारलेली होती. आता मात्र परिस्थिती अशी आहे की राज्यातील सोयाबीन उत्पादक पुरता उद्ध्वस्त होण्याच्या स्थितीला आहे. मागच्या दहा वर्षात सोयाबीन उत्पादकांचा आपण उत्पादन खर्च आणि उत्पन्न याचा ताळेबंद मांडला तर ती परिस्थिती अधिक सोप्या पद्धतीने आपल्यासमोर स्पष्ट होते. दोन हजार चौदामध्ये साधारणतः सोयाबीनला प्रति क्विंटल दर हा किती होता तर दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा दर होता. याच पद्धतीनं जर का आत्ता आपण बघितलं तर दोन हजार पंचवीस सुरू आहे. दोन हजार पंचवीसच्या हंगामामध्ये सोयाबीनला दर काय मिळतोय तर तीन हजार आठशे रुपये. म्हणजे सोयाबीनमध्ये मागच्या दहा वर्षात आपण जर का बघितलं तर फक्त हजार रुपयांची वाढ आपल्याला दिसते आहे. दुसरीकडे कृषी निविष्ठांचा खर्च मात्र भरमसाठ वाढलेला आहे. म्हणजे तुम्ही खतं घ्या, कीटकनाशकं घ्या किंवा फवारणीची एखादी औषधं दुसरी घ्या किंवा काही अन मशागत करा, मजुरीचा खर्च बघा, या सगळ्या बाजूनं जर का विचार केला तर निविष्ठांसोबतच इतर सगळा खर्च हा सोयाबीनच्या उत्पादनासाठी वाढलेला दिसतोय. मग मागच्या दहा वर्षामध्ये फक्त एक हजार रुपये इतकी वाढ या सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हाही सरासरी दर आहे, हा सगळ्याच काळामध्ये तेवढाच मिळतो असंही नाही. काही काळ सोडला तर सोयाबीन उत्पादक हे कायमच उपेक्षितच राहिलेले.